आठ सप्टेंबरला गोव्यापासून पुण्याला spicejet फ्लाईटने प्रवास करत असताना ही घटना माझ्याबरोबर घडली. मी मिड असताना कोकोकोला आणि मखना ऑर्डर केला. कोकोकोलाचे दोन तीन घोट पिल्यानंतर एक दहा मिनिटानंतर मला गळ्यामध्ये वेदना आणि प्रिकिंग सेन्सेशन खूप हाय झाल्यामुळे त्रास होऊ लागला. एक दहा पंधरा मिनिटानंतर मला अस्वस्थपणा, सफोकेशन दोन्ही एकसाथ आल्यामुळे मला समजत नव्हतं की काहीतरी चाललंय. माझे सह मित्र महेश गुप्ता आणि राजकुमार अगरवाल हे माझ्याबरोबर त्याच प्लेनमध्ये प्रवास करत होते. मी त्यांना म्हणलं, कोकोकोला कॅनमधनं मी कोक पिल्यानंतर मला हे वेदना खूप जास्ती होत्या, त्याच्यामध्ये काहीतरी आहे आणि तुम्ही हे पहा ह्याच्यामध्ये काय आहे. त्यांनी कॅन खाली केल्यानंतर पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये मेटलचे मोठे छोटे असे बरेचसे पार्टिकल्स होते जे हात टाकून पण बाहेर काढता येत नाही. तो कॅन खाली गेला गेला तो can air होस्टेसच्या समोर खाली करून दाखवला गेला आणि वाजवल्यानंतर त्याच्यामध्ये मेटलचे शार्ड होते जे वाजत होते. हे सगळं होत असताना मी कधी लँड करून मला प्रथम उपचार कसा मिळेल ह्याच्या खूप जास्त होतं, कारण मला पेन अनबिअरेबल झाले. जसं मी लँड झालो, मला त्वरित रुबी हॉलला उपचारासाठी नेलं. या दरम्यान माझे मित्र महेश गुप्ता एअरपोर्टला कॅन कसा घेता येईल, कारण हा खूप मोठा पुरावा होता ज्याच्यामध्ये मेटल शार्ड सापडले गेले होते आणि जे मी कन्झ्युम केले होते. spicejet बरोबर बराच वेळ त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांना तो कोकोकोला can handover केला गेला नाही. दुसऱ्या दिवशी मी नऊ तारखेला spicejet बरोबर मेलद्वारे संपर्क केला. त्यांना मी माझी मागणी सांगितली की मला हा कोकोकोला can जो सर्व केला गेला त्याचे सगळे डिटेल्स हवेत, जसं की बॅच नंबर, त्याच्यामध्ये किती मेटलचे पीसेस होते, त्याचे फोटो, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट, त्याचं एक्सपायरी, मॅन्युफॅक्चरिंग प्लेस, हे सगळं तुम्ही मला शेअर करा. पण त्यांच्याकडून मला समाधानकारक उत्तर आले नाही. त्याच दिवशी रात्री त्यांनी मला मेलला रिप्लाय करून हे कन्फर्म केलं की जो कॅन मी घेतला होता त्याच्यामध्ये मेटलचे शार्ड्स सापडले त्यांना, पण अंडर इन्व्हेस्टिगेशन असल्यामुळे तो आम्ही तुम्हाला हँडओव्हर नाही करू, असं त्यांचं म्हणणं होतं. मी त्या पिरियडच्या दुसऱ्या दिवशी D G C A, F S S A I, Ministry of Civil aviation लाही mail पाठवला. एवढे सगळे प्रयत्न करत असतानाही मला कुणाकडूनही समाधानकारक उत्तर आले नाही.
कोको कोलाच्या रिप्रेझेंटेटिव्हनी मला अप्रोच केलं, माझ्याकडून पूर्ण घटना समजून घेतली आणि मला आश्वासन दिले की बॅच जसं तुम्ही म्हणत आहात तसे आम्ही रिकॉल करू, पण ह्याला आम्हाला ट्रेस करायला एका दोन दिवस द्या. ते ट्रेसिंग करायला पण त्यांनी आठ दिवस लावले, पण अजून पण त्यांच्याकडनं मला काही समाधानकारक उत्तर आलेले नाहीये. आज जसा मी बळी पडलो तसा कोणी बळी पडू नये हेच माझं ह्याच्या पाठीमागील उद्देश आहे. आणि आज जर तुम्ही पाहिलं तर मी एक भीमपुत्र आज न्यायासाठी एवढा मोठा लढा घेतोय आणि ह्याच्यामध्ये मला कोणीच साथ देत नाहीये. ना प्रशासन देतंय, ना spicejet देतंय, ना कोकोकोला देतंय. आज ही लढाई मी एकटा लढतोय असं मला वाटायला लागलं. ही घटना जर एखाद्या हाय प्रोफाईल कुठल्या माणसावर जर घडली असती तर सगळे यंत्रणा जागृत होऊन यांच्यावर कारवाई करून आज ती कंपनी बंद पण पडली असती. पण मला खरंच खंत आहे की एवढ्या मोठ्या विषयाला कुणीच गांभीर्याने का घेत नाही. आज जे माझ्याबरोबर झालं म्हणजे ते कुणाबरोबरही होऊ शकतं. म्हणून आज मी या प्रसार माध्यमातून हेच आवाहन करतोय की अशा विदेशी कंपन्यांना तुम्ही बंदी आणा, ह्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा आणि मला न्याय मिळवून द्यायला तुम्ही सगळे माझी साथ द्या. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या डॉक्टरच्या आपण रुबी हॉलमध्ये जे ऍडमिट झाला त्याने त्यातले कागदपत्र, रिपोर्ट वगैरे काय आपल्याकडे आहे?
flight कधीची तारीख सांगा.
आठ सप्टेंबर संध्याकाळी सात वाजताची spicejet
आपला प्रवास कुठून होता?
गोवा टू पुणे.
त्याविषयी माहिती द्या. कोणत्या आपल्याकडे तिथले रिपोर्ट्स वगैरे आहेत?
रिपोर्ट्स वगैरे माझ्याकडे सगळे आहेत.
माहिती अधिकारामध्ये आपण मागणी केलेली आहेत का त्यांना त्या कॅटबद्दलची वगैरे, किंवा पुण्याचे खासदार जे उड्डाण मंत्री आहेत आपले मोहोळ साहेब, त्यांना आपण तक्रार केली का?
हो. हम्म. हम्म. मी त्यांच्या पीए बरोबर संपर्क साधलेला आहे, पण मला समाधानकारक असं अजूनपर्यंत उत्तर आलेलं नाही.
काय अपेक्षा, काय मागणी आहे?
ही जी बॅच आहे ही त्यांनी कोकोकोलानी मार्केटमध्ये रिकॉल करावी, ही तर माझी पहिली अपेक्षा आहे. दुसरी माझी ही अपेक्षा आहे, ज्या कॅनमुळे मला हा त्रास झाला त्याचे तुम्ही फोटोज पण शेअर नाही केले, बारा दिवस उलटून गेले ना, तुम्ही मला बॅच नंबर देताय, त्यामध्ये किती मेटल शार्ड्स होते हे पण तुम्ही माझ्याबरोबर शेअर नाही करताय. म्हणजे काय कॉन्स्पिरसी आहे का? मोठे कॉर्पोरेट्स मिळून काय करते, लोकांच्या जीवाशी खेळत का? आपल्या भारतीय लोकांच्या जीवाबरोबर खेळायचा त्यांना अधिकार दिलाय का आपण?
आपल्या रिपोर्टमध्ये काय आढळलं आपल्याला?
आता मला जे प्रथम उपचार दिला त्याच्यामध्ये मला पेन असल्यामुळे त्यांनी गोळ्या औषध दिली.
त्याचे फोटो नाही काढले त्यांचे?
त्यांचे फोटो व्हिडिओज माझ्याकडे आहेत ना, ते मी रिपोर्टमध्ये तुम्हाला शेअर करतो, ते शेअर करणार मी तुमच्यासोबत.
आम्ही कमिशनर ऑफ पोलीस ऑफिसमध्ये एक आता ऍप्लिकेशन दिलेलं आहे, ते आता प्रोसेस आम्ही सुरू करणार आहे.
त्यांना पूर्ण परवान्याचे त्यांना काय
सिक्युरिटीज तर दिलेलंच आहे आम्ही पत्र. एफडीए ला पण मेल केलेले,
नाही, मेन म्हणजे तुम्ही तक्रार
तक्रार मेलवर केलेली आहे एफडीए ला, डीजीसीए ला पण मेल केलेली आहे.
त्यांना भेटण्याचा प्रयत्न भेटण्याचा प्रयत्न नाही केला.
भेटण्याचा काय प्रयत्न करणार? आता मेलवर तुम्हाला रिप्लाय तर यायला पाहिजे. कोण कन्सर्न डिपार्टमेंटचा माणूस आहे त्यांनी कॉन्टॅक्ट केला पाहिजे. त्यांनी ऑफिशियली जाहीर केलेले जे ईमेल ऍड्रेस आहेत ग्रीव्हन्ससाठी त्यांना आम्ही संपर्क नऊ दहा तारखेला केलेला आहे, पण त्यांच्याकडनं आम्हाला अजूनपर्यंत बारा दिवसात उत्तरच नाही आलं.
ऑफिस आहे, कार्यालय आहे, त्यांना भेटत
आता गेले सात ते आठ दिवस मी लिक्विड डाएटवर होतो. अजून पण मी सेमी लिक्विड डाएटवर आहे. मला माझी तब्येत रिकव्हर करणं खूप गरजेचं होतं. त्या दरम्यान पण मी हे सगळं करत होतो.
त्यापुढे यायला पाहिजे.
ते मेटल शार्ट्स होते म्हणजे नेमकं काय होतं ते? पत्रा होता, लोखंड होतं, काय होतं ते?
मी त्यातला एक सॅम्पल जो घेऊ शकलो तो मी आणलाय.
अच्छा,
हा तो सॅम्पल आहे.
मग पत्र्याचा तुकडा आहे तो?
Yes.
मग तो कॅनचाच आतमधला तुकडा आहे का का कसं माहिती नाही.
तुम्हाला असं
ते इन्व्हेस्टिगेशन आपल्याकडे तर नाही आलेलं रिपोर्ट अजून. पण हा मी जो केला कॅन, हा त्या कॅन मध्ये हा मेटल शार्ड होता. अजून बरेच होते, त्यातले एक मोठाही होता जो हात टाकून पण काढता येत नव्हता.
अच्छा.
हा मोकळा करताना छोटा असल्यामुळे त्यातनं बाहेर निघाला.
सपोज तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय करणार?
काय
काय म्हणताय?
तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय करणार?
न्यायासाठी लढाई चालू ठेवणार.
कोर्टात वगैरे जाणार नाही.
सात
हे बघा, आता अजूनपर्यंत जसं त्यांचा रिस्पॉन्स पाहतात, कंझ्युमर कोर्टला आपण अप्रोच पण करतो.
तुमच्या अपेक्षा काय, म्हणजे कोणत्या पद्धतीची तुम्ही कारवाई हवी, म्हणजे कंपनी बंद हे करावी का त्यांना माफीनामा द्यावा किंवा सेफ्टीच्या दृष्टीने काय, कोणत्या
आता तुम्हाला मी जसं सांगितलं, आता बघा, जसं मी तुम्हाला आता सांगितलं, माझा उद्देश खूप क्लिअर आहे. जे माझ्याबरोबर घडलंय उद्या तर कुणाबरोबर पण घडू शकतं.
इतरांनी?
आज हा परदेशी कोकोकोला ब्रँड लहान मुलांपासून वृद्ध वयोगट सगळे पितात. उद्या माझ्याबरोबर जे घडलं ते कुणाबरोबर घडू नये म्हणून ही बॅच रिकॉल केली गेली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई केली गेली पाहिजे आणि असल्या परदेशी कंपन्यांना तर बंदी आणा, अशी तर माझी स्पष्ट मागणी आहे.
आता तुम्ही तो कॅनमधला कोक पिल्या की पिल्यावर तुमच्या घशात पेन व्हायला लागलं. तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहे, आपण तिथे जर पेन व्हायला लागलं म्हणजे ते तुकडे पण तुमच्या घशात गेलेले आहेत म्हणून पेन व्हायला लागलं. मग उपचारादरम्यान ते तुकडे बाहेर काढायला लागले असतील, तुमच्या शरीरात सापडले असतील, तो एक महत्त्वाचा पुरावा तुमच्याकडे.
हे बघा, मला जे पेन त्या दिवशी होत होतं, मला एंडोस्कोपी ऍडवाइस केली गेली, पण मला पोट लावून चेक करायला पण वेदना एवढ्या होत्या की मी त्यांना करून दिलं नाही. एवढं समजून घ्या, ज्या वेदना मी त्यावेळेस घेत होतो त्यामध्ये मला एंडोस्कोपी करणं शक्यच नव्हतं. म्हणून दोन दिवसानंतर बाकीचे इतर बरेचसे मेडिकेशन सुरू ठेवले त्याच्यावरती.
हे सर्व हे
विमानात असताना, फ्लाईटमध्ये असताना तुम्हीच कोक पेले, इतर कुणी कोक घेतलेलं नाही.
आता ते तुम्ही एवढं लक्ष दिलं नाही, ते तुम्ही पाहिजे बरोबर बोलू शकता.
हॉस्पिटल नेलं तुम्हाला, तुम्ही स्वतःहून गेले का त्या कंपनी म्हणजे?
उतरल्यानंतर spicejet आणि एअरपोर्ट ऑथॉरिटीनी ॲम्ब्युलन्स ऑर्गनाईज केली पोहोचण्यासाठी.
पण तो एंडोस्कॉपी जो झालाय त्याच्यामध्ये तुमच्या पोटामध्ये काय नाहीच केली.
एंडोस्कोपी मी केली नाही सर, मला जो त्रास होतोय ना,
पण मग डॉक्टरांचा रिपोर्ट काय आहे की काय आहे तुमच्या घशामध्ये, काय रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे
डॉक्टरचा रिपोर्ट आहे, डॉक्टरचा रिपोर्ट आहे, तो
सांगा ना मला. काय रिपोर्टमध्ये काय आले, काय दिले की बाबा त्याच्यामध्ये काय खरंच मेटल होतंय का, किंवा ते अं, तो जे लिक्विड आहे ते लिक्विड जे काही कोक आहे तो मिक्स होता किंवा बरोबर नव्हता, असं काही दिले का रिपोर्ट डॉक्टरांनी?
हम्म. तसं रिपोर्टमध्ये डॉक्टर काय देत नाही. मध्ये माझ्यावर काय गरजेचं होतं पेन कमी करायला, पेन कमी करायला त्यावेळेस मी स्टेबल होण्यासाठी जे गरजेचं होतं त्यावेळेस ते फर्स्ट इन्स्टन्सला जे डॉक्टरला बरोबर वाटलं त्यांनी तो उपचार बरोबर केला.
नाही नाही पॅथॉलॉजिकल नाही, याच्या संदर्भात काय तुम्हाला त्यांच्याकडे तुम्ही हे जे मेटलचे पार्ट आहेत ते तुमच्याकडे काय असते ते पाठवलेच का तुम्ही स्वतःहून? प्रायव्हेट असं आहे पुण्यामध्ये भरपूर प्रयोगशाळा, आपण त्यांना पॅथॉलॉजी किंवा
किंवा लॅबोरेटरीला म्हणता येईल
हां.
लॅबोरेटरीमध्ये पाठवतो,
नाही, लॅबोरेटरीला नाही.
त्याच्या रिपोर्ट आल्यानंतर.
आता कोकोकोला ला हा सॅम्पल आमच्याकडे आहे असं मी सांगितलेलं आहे. इन्व्हेस्टिगेशन करणं हा त्यांचा पार्ट आहे, त्यांच्या कोकमध्ये आढळलेलं आहे. त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करून मला त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.
ते
याच्यातला मोठा एक तुकडा आहे, एक किंवा अनेक असेल ते आपल्याला माहित नाही, कारण की मी स्वतः त्या विमानात ॲज अ को पॅसेंजर होतो त्या विमानात आणि मी स्वतः माझ्या डोळ्यांनी सगळे हे बघितलेले आहेत. आणि त्याचा निष्पक्ष एक इन्क्वायरी व्हायला पाहिजे, कारण हे थोडा फार छोटं आहे, त्याच्यात एवढे मोठे तुकडे पण होते, मी स्वतः बघितलेले जे निघत नव्हता. आणि त्याचं एक निष्पक्ष इन्क्वायरी होण्यासाठी आम्ही एअरलाईन्स कडनं ते कॅनची मागणी सतत करत होतो, पण त्यांनी आम्हाला ते दिले नाही. ते का दिले नाही ते त्यांना विचारायला लागेल. पण आमची अशी मागणी की त्याच्यावर एक इन्क्वायरी होऊन आहे ते कसं झालं, काय घडलं ते समोर यायला पाहिजे, कारण की हा खूप अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि कंपनी ही मोठी कंपनी आणि ते मागणी फोर्सुनिक किंवा एफडीए किंवा दुसरं सरकारी यंत्रणेकडनं व्हायला पाहिजे, जे इंडिपेंडंट इन्क्वायरी बॉडी आहे.
आपलं नाव काय सर?
माझं नाव महेश गुप्ता आहे. मी अभिजित भोसले यांच्या बरोबर त्या दिवशी त्या विमानामध्ये होतो.
भोसले सर, तुम्ही व्हिडिओ वगैरे काढलेत का तेव्हा कॅन?
त्याच्यातला व्हिडिओ वगैरे पण काढलेले गेले आहेत, ते काही व्हिडिओ आहेत आमच्याकडे, ते शेअर करू शकतो. काही व्हिडिओ कॅनच त्यांच्याकडे, आता मोठा पुरावा तर त्यांच्याकडे आहे. आणि आमची मागणी सगळ्यात महत्वाचं तेच आहे की त्यांनी आमच्या बरोबर जे कॅन घेतले त्याचे तुकडे ते आम्हाला शेअर करावं, त्याचे बॅच नंबर्स आम्हाला शेअर करावं, कारण की आम्ही स्वतः त्याच्यात पार्टी घ्यायला. तर आमच्यावर शेअर केले की आम्ही पुढे अजून आम्हाला सोपं जाणार हे विषय एफ एस आय कडे घेऊन जाण्यासाठी किंवा अजून इतर जे
संस्थेत त्यांच्यावर आम्हाला शेअर करायला बरं पडणार ते.
पुणे एअरपोर्टवर उतरल्यावर तुम्ही अं, ते ऑथॉरिटीला भेटले का?
हो, त्यांना आम्ही भेटलो, त्यांच्याशी खूप अ, अ, च- वादविवाद पण झाला ऍक्च्युली तिकडे, पण त्यांनी काय दिलं नाही. त्यांनी का दिलं नाही आणि त्यांनी त्यांच्याकडे ठेवून त्यांनी आता पण काय केलंय त्याचा त्यांनी खुलासा करावा.